नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. त्या सगळ्यांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा. आणि आज आहे 17 एप्रिल आणि 17 एप्रिलला आमच्या घरीसुद्धा एक उत्सव असतो, जसं की आता तुम्ही बघतच आहात.
सर्वांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा.
आज आहे श्रीरामनवमी, म्हणजे 17 एप्रिल आहे आज. श्री रामनवमीसोबत शरण साखरेचा सुद्धा आज बर्थडे आहे.
बर्थडे
आज तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांच्या शुभेच्छा शरणच्या सोबत शरणच्या डोक्यावर असू द्या. शरणचा बर्थडे आणि श्रीरामनवमी हे दोन्ही गोष्टी एकाच दिवशी आल्यामुळे त्याच्या हातून जेवढं काही करता येईल तेवढं अध्यात्माचं म्हणा किंवा चांगल्या गोष्टी करून घेण्याचा थोडासा अट्टहास आमचा होता. तर मी दररोजच त्याच्याकडून लिंगपूजा, देवपूजा करून घेतच असते, पण आज जरा थोडंसं त्याच्यासमोर राहून आणि लिंगपूजेचा त्याला महत्त्व थोडंसं सांगून त्याच्याकडून करून घेतली आहे. का गजमुखा,
अजून एक कुठे आहे?
हेरंभा, गजनायका, गजमुखा, भक्ता बहु, तोषवी, साखर.
हेरंभा, गजनायका, गजमुखा, भक्ता बहु, तोषवी.
कैलास राणा शिवचंद्र मोळी,
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
अगरबत्ती ओवाळा, घंटे वाजवा आणि आता म्हणा कैलास राणा. वर हात घ्या, टाईट बसा.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
घंटे वाजवा. सांब जय नमः पार्वती पते, शिव हर हर Mahadev. Very good, very good, fine. चला आता शांत डोळे मिटायचे, एकदम वर घ्यायचा हात, टाईट बसायचं. अये काहीच नाही ठेवायचं, जप राहिलाय.
अरे हो.
हां, आणि एकदम सायलेंटली, स्पीडमध्ये नाही, आज बड्डे, एकदम सायलेंटली. प्रत्येक वर्ड शिवापर्यंत गेला पाहिजे. टाईट बस, हात वर घे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
घरी पूजा करून घेतलेलीच आहे, पण त्याच्या हाताने मला इथे आमच्या कॉलनीमध्ये पवित्रेश्वर मंदिर आहे, जसं तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, जिथे आम्ही शिवलीलामृताचं पारायण केलं होतं. तर तिथेच देवाला शरणच्या हाताने अभिषेक वगैरे करून घेऊ असं थोडं ठरवलेलं होतं. तर त्यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे बघा. तर साखर आणि बदामाचा हे घेतलेला आहे प्रसाद आणि पंचामृत घेतलेलं आहे त्या छोट्या डबीमध्ये आणि काही फुलं घेतलेत आपल्या बागेतली आणि जे अभिषेकाचं सामान असतं हळदी कुंकू वगैरे हे सगळं, आणि घाट्या घेतलेल्या आहेत आणि पाणी घेतलेलं आहे किटलीमध्ये असं, आणि त्यामध्येच तांब्या टाकून ठेवलेला आहे, म्हणजे आम्हाला घेऊन जाण्यासाठी थोडंसं सोपं होईल. आणि जे हळदी कुंकाचे हात वगैरे असतात ते नॅपकिन घेतलेली आहे सोबत पुसण्यासाठी. तर असं छोटंसं सामान घेऊन आम्ही निघालेलो आहोत, कारण उज्जैनी सोबत असल्यामुळे थोडंसं असं घेण्यासाठी हँडी पडतं. तर उज्जैनी झोपलेली होती, त्यामुळे आम्हाला थोडं अवघड पडत होतं. तर चला, हे आपलं पाठीमागे घर दिसत आहे आणि आम्ही निघत आहोत आता कॉलनीतील पवित्रेश्वर मंदिरात. हे आहे मंदिर, अलीकडे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि पलीकडे जे बघा दोन मंदिर दिसत आहेत, हे समोर आहे ते पवित्रेश्वराचं मंदिर आणि पलीकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, जिथे की आम्ही संक्रांतीचा सण पण छान साजरा केला होता. आणि इथे शिवलीलामृताचं शिवरात्रीचं पारायण पण केलेलं आहे.
जपू तेरी माला, भोले बाबा जपू तेरी माला, ओ भोला सब दुख काटो ओ भोला सब दुख काटो माला.
भरून घे, पूर्ण भरून घे. हा घे, हातात घे व्यवस्थित,
वेश हे मंगल मंगलकारी, वेश हे मंगल मंगलकारी.
ठेव तिथे, ठेव साईड. हा बस बस, हा समोर ठेव ना बाळा. शरणच्या हाताने अभिषेक करणं हे काही प्रथम वेळ नव्हती. आता तुम्ही याच्या आधीही पाहिलेलं होतं की मी परळीचा व्हिडिओ दाखवला होता, जिथे शनेश्वर भगवानचा त्यांना अभिषेक केला होता त्याच्या पप्पासोबत. पण ते असं होतं की हे कशासाठी मम्मी, जाऊ दे ना, हे केल्याने काय होतं गं, म्हणजे कंप्लेंट जास्त असतात, करायचं काहीच नसतं, हुडी वय असतं, बांधून टाकल्यासारखं वाटतं. पण माझा हट्टास कसा असतो की ते बऱ्यापैकी झालं पाहिजे त्याच्या हातून, तर ते थोडंसं त्याला क्रिटिकल वाटायला लागतं. आता एक तर सुट्ट्या आहेत आणि खेळायचं असतं, गेम बघायचे असतात, बरंच काही करायचं असतं. तर आता पाणी वगैरे टाकलं, त्यानंतर सगळे पंच हे टाकलेल्यानंतर सगळं पिंडीवर स्वच्छ करायला लावलं आणि काही मंत्र पण शिकवत आहे मी त्याला, श्लोक वगैरे म्हणायला लावत आहे, कारण काही संस्कृत पण यायलाच पाहिजे नाही का. तर शिकत आहे, हळूहळू प्रोग्रेस आहे. पण हे सगळे इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे यांना हे नको वाटायला लागतं, मंत्र उच्चार नको वाटायला लागतात, मराठी आवडत नाही, हिंदी आवडत नाही. आणि हे शिकवण्याचं माध्यम म्हणजे हेच आहे मला वाटतं. आपल्या आईपप्पांनी लहानपणी हेच आपल्याला शिकवलं आहे, श्लोक वगैरे किंवा दिवे लागण्याच्या वेळेला शुभम करोती वगैरे, तर किंवा छोट्या छोट्या बालगीतं असतील अंगणवाडीमध्ये, तर आपल्याला मराठीतून गोडी ही लहानपणापासून घरातूनच होती. पण आता ह्या पिढीला थोडंसं डिफिकल्ट झालेलं आहे की हे श्लोक कुठेतरी मागे पडलेले आहेत, अभंग मागे पडलेले आहेत, दिवे लागण्याची वेळ ह्यांना काय कशाला म्हणतात हेच माहिती नाही, म्हणजे होत राहतं ते. त्याच्यासाठी आपणही थोडंसं कारणीभूत आहोतच. तर म्हणून आपण पॅरेंट्स म्हणून पण आपण ह्या गोष्टी जपल्या पाहिजेत. तुम्ही सुद्धा आता लक्षात ठेवा. महादेवाच्या डोक्यावर वाहा, पिंक वालं महादेवाच्या डोक्यावर वाहा, व्हाईट कलरचं महादेवाच्या डोक्यावर वाहा.
हे पिंक वाला, पिंक वाला. ओ शिट, पडलं खाली.
झालं झालं. मला माहित नव्हतं पिंडीवर महादेव असते. उच्च बघ ती बेबी कसा पाणी टाकते, तू पण टाक.
बघ बेबी किती छान पाणी टाकलं. हां, तर आता ही फुलं वाहतात अशी थोडे थोडे काही. तर ह्याचे फुलं किती छान आहेत मोगऱ्याचे. उजू जय करो, चलो जय.
चलो.
जय कर, नीट कर जय.
तिला हे कापड द्या. तिला एक कापड द्या.
हां.
नाही नाही, त्यांच्या भाच्याचं लग्न आहे.
5 वाजता.
हां, आरती करायची आता. सुख करता दुःख हरता सगळं देव आपलं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. उजुधर.
दर्शन मात्र मने स्वामी मात्र मने कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित
हारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र मने स्वामी मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर
परिमळ वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना,
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र मने स्वामी मात्र
मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. जय कर एकदा. Very good. चल उजू, जय करा, जय करा बाळा, जय करो, चलो.
किती मस्त केलं तुला.
हां, जय. Very good. हां, आरती घ्या आता, हे आरती घ्या आणि सगळ्यांना प्रसाद द्या, पाया पडा. आज बड्डे, आशीर्वाद द्या. हां,
प्रसाद घ्या.
त्या आजीच्या पण पाया पड, प्रसाद दे.
सुख करता दुखहर्ता वार्ता
पाया पड त्यांच्या.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर
मी इथे प्रसाद देतो ना, मग पाया पडतो.
हो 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 बरं, तसं कर.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
आरती आरती. त्यांची पण आरती चालली आहे.
गौरी कुमारा चंदनाची ओटी कस्तुरीची ओटी कुंकुम केशरा.
दीदी घे ग प्रसाद.
हे पाया पडायचे.
हां हां.
आजी.
नाही हो, पडू द्या. त्या आजोबाच्या, आजीच्या, सगळ्यांच्या पाया पड, ज्यांच्या ज्यांच्या. ए पडू दे, पडू दे दीदी, पडू दे. अगं पडू दे ग. सानिकाच आहे ना? हो.
ब्रह्मणी माळा विषय कंठका लावणी सुंदर.
जय कर ना.
विशेष हो. विशेष.
कुठल्याही शाळेत जा, ज्या शाळेमध्ये मराठी हे शिकवतात अशा शाळेत जायचं.
हरी हरी रामकृष्णाने दोन्ही साजे मंदिरी स्मराकारे. असं वर आहे ना, असं इकडे इकडे.
नाही, फुलं व्हायला.
असं,
हां हां हां, कर तूच तू कर.
दोन्ही साजेरी हृदय मंदिरी स्मराकारे. आपुले आपण करा सोडवून संसार बंधन सोडावे. ध्यान देवा ध्यानी रामकृष्ण माळा हृदय जिव्हाळा श्री मूर्तिरया. चंद्रभागा कामधेनु. जय जय रामकृष्ण हरी. बोल ऐसे बोले जनी बोले बोले.
आम्ही आता पाया पडतो.
प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. परे परते घर ते राहू निरंतर.
झालं मम्मा.
सर्व सत्ता हाता नाम याचा खेचर दाता.
हे हे मी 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 मी.
थांब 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 थांब, आणि इकडं मान जोडून.
बरं.
अच्छा. राम कृष्ण हरी. बोलवायचे बोले जेने बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई, नाचुके नाचे रंगी ज्ञान
उजू जय करा.
उजू.
परे हुन परते घर एक राहू सर्व सत्ता आली हाता, नाम याचा खेचरी दाता.
इकडे इकडं.
राम कृष्ण राम कृष्ण हरी.
जय कर.
भक्ती हे ते भावे परब्रह्म पक्वान्न गुरुमुखे जेवण. अरे हात दुखत.
नको तिचं ते पुरं. आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटत आहे दुपारी 4 वाजता, कारण थोडंसं बड्डे सेलिब्रेशन पण करायचं होतं. खूप तामझाम नाही, पण हा त्याचे मित्रपरिवार असतील किंवा माझे विद्यार्थी असतील क्लासरूममधले, तर आम्ही छोटाखानी बड्डे त्याचा केला. त्यासाठी काही थोडेसे समोसे मागवलेले होते नाश्त्यासाठी आणि मी ही चटणी एका पातेल्यामध्ये टाकत आहे, जेणेकरून वाढण्यासाठी त्यांना सर्व करण्यासाठी व्यवस्थित होईल. तर आता त्याला समज नाही तोपर्यंत, पण आमच्या दोघांना पण केक कट करणं किंवा दिवा फुंकणं, मेणबत्ती फुंकणं ह्या दोन्ही गोष्टी बिलकुल पण आवडत नाहीत. पण ठीक आहे, आता मुलं बाहेर पाहतात आणि घरी पण तसंच करायचं हट्ट करतात, तर ठीक आहे. हो हो, खायचं खायचं.
मला फक्त
Happy birthday to you. Happy birthday, dear Sharan. Happy birthday to you. May I God bless you. Happy birthday to you.
अरे रे,
Happy birthday to you.
नका फुटू पहिले. Creamy creamy cake.
ठीक आहे.
एकदा खाऊ घाल ना त्याला. हा, इकडे बघ शरण.
अरे.
नीट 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 बस ना, उभा राहा, नाही तर उभा राह.
उभा टाका.
हां, उभा राह, हां.
हा, एक मिनिट, एक मिनिट. हा.
एवढा आ करू नको, तसं तिरपं बघू नको. तोंड इकडं कर ना, मान इकडं कर माझ्याकडे. हां, मान खाली कर, खाली कर मान. हां, बस बस. पुरा हे बघ इकडं, उजो इकडं बघ.
हा.
थांब, उज्जैनीला, उज्जैनी.
चला बस. हां, चला इकडं बघा उज्जू. इकडं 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 इकडं.
इकडे बघा, इकडे इकडे. आवडलं नाही वाटेल. खूप तामझाम न करता किंवा खूप बडेजाव न करता असलेला हा आमचा छोटा खानी बड्डे आहे. कसा वाटला नक्की सांगा. शरणला वाढदिवसाच्या शुभेच्छा, आशीर्वाद द्या. तोपर्यंत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.